या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापुरात पालिका निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरे सेनेला मोठा धक्का बसलाय. सख्या वानकर बंधूंनी पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. आता ते भाजपात प्रवेश करतील अशी एक शक्यता वर्तवली जाते. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुकांची उमेदवारी अर्जासाठी एकीकडे धावपळ सुरू असतानाच दुसरीकडे सोलापुरात मोठ्या परिवारातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा समन्वयक दत्तात्रय वानकर आणि युवा सेनेचे शहर अध्यक्ष विठ्ठल वानकर यांनी अचानकपणे गुरुवारी दुपारी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांना तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळं सोलापूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. रविवारी आपली पुढची दिशा ठरवणार असल्याचं सांगण्यात आलं. मोठे बंधू आणि उबाठाचे जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी बुधवारीच पक्ष कार्यालयातून प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणूक लढवण्यासाठी शिवसेनेचा उमेदवारी अर्ज घेतलाय. असं असताना दुसऱ्या दिवशी गुरुवारी गणेश वानकर यांच्या दोन्ही लहान बंधूंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यामुळे सोलापूरसह प्रभाग क्रमांक सहा मधील राजकारणात मोठा भूकंप झाला आहे.